या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
नमस्कार, सोलापुरी कट्टा न्यूजच्या धमाकेदार प्रेक्षकांनो, तयार व्हा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा व्यक्तिमत्वाची गोष्ट ज्याने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, देशाचे गृहमंत्री व खासदार सुशीलकुमार शिंदे यांना चितपट करून, क्लीन बोल्ड करून एका झटक्यात रेकॉर्ड ब्रेक मतांनी खासदारकी आपल्या झोळीत घेतली आणि इतिहास रचला. काय घडलं होतं? 2019च्या राज्यसभा निवडणुकीत महाराजांनाच का देण्यात आली होती तिकीट? अध्यात्म आणि राजकारणाची जुगलबंदी करून सोलापूरच्या राजकारणात भलताच गवगवा केला. कोण आहे हा महाराज? तर सोलापूरचे माजी खासदार आणि लिंगायत समाजाचे धर्मगुरू म्हणजेच डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी. अध्यात्माचा झेंडा घेऊन त्यांनी लोकांच्या मनात जागा बनवली, पण 2019 मध्ये आला मोठा ट्विस्ट. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने तत्कालीन खासदार शरद बनसोडे यांचा पत्ता कट करून जय सिद्धेश्वर स्वामी यांना उमेदवारी दिली होती. भाजपच्या अंतर्गत वादातून जय सिद्धेश्वर महास्वामी यांना लोकसभा उमेदवाराची लॉटरी लागली होती आणि त्यांचा विजयही झाला. याचं कारण म्हणजे सोलापूर या मतदारसंघात लिंगायत, मागासवर्गीय आणि मराठा समाजाचे प्राबल्य. त्यातच अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि शहरातील लिंगायत मतदारांची संख्या विचारात घेता भाजपने या मतावर डोळा ठेवत महाराजांना उमेदवारी दिली होती आणि याचा थेट फायदा पुन्हा भाजपला झाला होता. यापूर्वी 2014 मध्ये मोदी लाटेत भाजपकडे आलेल्या या मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत त्या लाटेचा प्रभाव जनमतावर कायम असल्याचे दिसून येत होतं. मोदींच्याच नावाचा चेहरा प्रचारासाठी वापरला, त्यामुळेच सोलापूरकरांसाठी नवख्या असलेल्या जयसिद्धेश्वर महास्वामींच्या विजयाचा मार्ग सुकर झाला. तसेच सोलापूर लोकसभा मतदारसंघात यापूर्वी काँग्रेसचे खासदार सुशीलकुमार शिंदे यांच्याकडून म्हणावा तसा विकास झालेला नव्हता. त्यामुळे मतदारांना बदल हवा होता आणि तो बदल 2014च्या मोदी लाटेत मतदारांनी घडवून आणला होता. त्यानंतर 2019 मध्ये तत्कालीन खासदार शरद बनसोडे यांच्या कामावर मतदार नाराज होता. असे असले तरी मतदारांचा केंद्रातील मोदी सरकारचा विश्वास कायम होता. त्यामुळे निवडणुकीत महास्वामींना लोकप्रतिनिधी म्हणून स्वीकार केला गेला. म्हणजेच या निवडणुकीमुळे वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकरांनी देखील सोलापूर मतदारसंघातून निवडणूक लढवली होती.
त्यामुळे या निवडणुकीत मतांचे विभाजन झालं आणि त्याचा फटका सुशीलकुमार शिंदे यांना बसला. परिणामी जय सिद्धेश्वर महास्वामी हे शिंदेपेक्षा तब्बल 1.5 लाख अधिक मते घेऊन विजयी झाले. या निवडणुकीत शिंदे यांना 3,60,738 मते मिळाली होती. तसेच वंचितचे प्रकाश आंबेडकर यांना तिसऱ्या क्रमांकाची 1,58,887 मध्ये मते मिळाली होती. हा भाजप उमेदवार जय सिद्धेश्वर स्वामी यांना 5,15,798 मते मिळाली होती. म्हणजेच या ठिकाणी वंचितच्या उमेदवारीचा जय सिद्धेश्वर यांना थेट फायदा झाला होता. खासदार म्हणून त्यांनी मतदारसंघात ठसा उमटण्याचा प्रयत्न केला, पण ते अयशस्वी ठरले. सोलापूर जिल्ह्यातील समस्या मतदारापासून दूर, समाज माध्यमापासून दूर आणि खासदार म्हणून त्यांनी जे करायला हवं होतं ते करण्यात अपयशी ठरले. त्यामुळे सोलापुरात त्यांच्याविषयी प्रचंड नाराजी पसरली होती. काही विरोधकांनी त्यांना बेपत्ता खासदार म्हणूनही हिणवलं. शिवाय बनावट जात प्रमाणपत्राच्या आरोपांनी त्यांचं नाव वादाच्या भोवऱ्यात सापडलं होतं. या सर्व कारणामुळे 2024 मध्ये भाजपने महास्वामींचं तिकीट कापलं आणि माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना मैदानात उतरलं. पण यावेळी भाजपाची मोदींची जादू चालली नाहीये. यावेळी काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी प्रचंड बहुमताने बाजी मारली आणि भाजपाचा हॅट्रिक खासदार बनण्याचं स्वप्न इथेच भंग झालं. आता जय सिद्धेश्वर महास्वामी राजकारणापासून थोडे दूर असून ते अध्यात्मताचे काम करतात आणि पक्षामार्फत समाजकार्याचेही काम चालवत आहेत. तर मित्रांनो, हा होता अध्यात्म आणि राजकारणाचा धडाकेबाज प्रवास. अशाच राजकीय नेत्यांच्या स्टोरीसाठी सोलापुरी कट्टा न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि जोश कायम ठेवा. भेटू पुढच्या धमाकेदार स्टोरीत.